माझ्या का हलवायला आहे काहीतरी? हा, तू काय करशील? आहे की नाही? आणि हलवायची वस्तू माझ्याकडे आहे, तुझ्याकडे नाही. असो, गमतीचा विषय झाला तो, आहे की नाही? पप्पा नाही विचार आहे काय म्हणून म्हणायचं शेर दे. हा. अरे मलाही बघायचं आहे ही राधा काय करणार आहे. अरे आज मला बघायचं आहे ही राधा काय करणार आहे. अरे झाली झोंबा झोंबी तर नक्की ही हरणार आहे. अरे मलाही बघायचं आहे ही राधा काय करणार आहे. आणि जर का झाली झोंबा झोंबी तर ही नक्की हरणार आहे. अरे झालेला गरम या कान्हाला पाहून, झालेला गरम या किशोरला पाहून ही मागे सरणार आहे. आणि जर का केली हिन जास्तीच मस्ती तर हिच दोन्ही वरच माठ हातात मी धरणार आहे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. सुपरहिट एक माझी गवळण आहे. या ठिकाणी आमच्या बुवांची ऑफर आहे आणि आज मी गवळण गाणार आहे, तिला सुद्धा हीच चाल लावले. आणि एक माझी गवळण व्हायरल आहे, सुंदर अशी एक गवळण आहे. दादांची ऑफर आहे म्हणून जराशी गाऊ ना. म्हणून गव गवळण कशी होती बघा ती. हम्म. गोष्ट तुझ्यानी माझ्या प्रेमाची, माझ्या प्रेमाची, आग राधा तू घनश्यामाची. गोष्ट तुझ्यानी माझ्या प्रेमाची, माझ्या प्रेमाची, आग राधे तू घनश्यामाची. हो जोडी सीता त्या प्रभू रामाची, जोडी सीता त्या प्रभू रामाची, मग दृष्ट लागली दृष्ट.